मध्ये असल्यावर करत, कसं करत? परी करणार आहे. परीला आणि परीच्या आईला जमतंय, मला बी नाही जमत. तर राम राम मंडळी, कसे आहात सगळेजण? तर आज एक तुम्हाला एक चॅलेंज देणार आहे. ते चॅलेंज बऱ्याचशा लोकांना येत आहे आणि ते चॅलेंज देणार आहे परी, है ना बाळा? तर ते चॅलेंज काय आहे ते लवकरच तुम्हाला आम्ही देऊ. थोडं थांबावं लागेल का तर आम्ही चाललोय आता व्हिडिओ शूट करायला. आता गडबड बी आहे आणि मग ते एका घरी शूटिंगला चाललोय आम्ही. म्हणजे आपलं कॅरेक्टर ठरलेलं आहे, मामा काका ते दोन कॅरेक्टर आपण त्यांना दिलेले आहेत. आजी त्यांच्या घरी शूटिंगला चाललोय व्हिडिओ बनवण्यासाठी कॉमेडी. आणि आज खास म्हणजे परीनं साडी पण घातलेली आहे. बऱ्याच दिवसापासून मी म्हणत होतो साडी घालायची घालायची, पण ध्यानात राहत नव्हतं. <laughs> तर चला, साडी घातली आहे परीनं. सकाळीच्या कॉमेडी, अजून एक कॉमेडी व्हिडिओ बनवतोय आम्ही. तर प्रगती गवऱ्या यूट्यूब चॅनलला तुम्हाला बघायला मिळेल कॉमेडी व्हिडिओ आणि ह्यामध्ये काय ब्लॉगिंग असते. तर आज एक परी चॅलेंज देणार आहे, ते तुम्ही सगळ्यांनी कंप्लीट करायचं आहे. कमेंटमध्ये सांगायचं आहे की मला जमतंय. बघू कोणाकोणाला जमतंय. का तर हिंदवी आहे किती वर्षाची? 4च वर्षाची आहे आणि मी आहे 34 वर्षाचा गोडमा, तरी मला जमत नाही, पण परीला आणि परीच्या आईला जमतंय. <laughs> तर ते काय चॅलेंज आहे, व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा. तर चला, आता आधी लोकेशनला जाऊया, शूटिंगसाठी गडबड झाली आहे चॅलेंजला. ए परिवार, चला.
टाकल्या.
टाकलो. तुला केस कधी येणार बाळा?
उद्या.
कधी येणार केस तुला टाकल्या?
कर.
एकदा कर रे बाळा, चिऊ एकदा. हा हा.
मूड नाही.
नवीन शिकलंय. तर तिकडं परी जाऊन रोडवर बसली, उभा राहिली. काय काय माहिती, तिकडे जाऊन थांबली. चला.
लावायला साडी घातली.
साडी घातली दावायला. आणि आमचा शेर बघा, किसी की हिम्मत नहीं होती इधर आने की, ऐसा डेंजर डॉन है. जब छोड़ेंगे ना तो छोड़ता नहीं किसी को. येऊ का बाळा? चल की, चल की.
अरे वरद चॉकलेट.
चल चल चल, आपल्याला जायचंय.
तो का आलाय की वरद?
ए बरं दे बाबा दे. कशात थांबली? अरे येच नाही तुला.
ए.
ए ए, येडं, चल की. ए बरं घे चॉकलेट, घे घे. अग द्यायला वरच चॉकलेट, चल.
तो द्यायला लागला हा.
आणि देतोय बघ तो चॉकलेट देतोय, चल.
चिकू बी आली.
आणि दे चॉकलेट, घे. ए घे.
कटवा मांड्याला मांड्या दुखायला.
कुठं आली तू?
लागली, अंग अंग.
गावाला.
कुठं?
गावाला.
मामाच्या घरी.
गाव आहे वय ही. येड चो, ए चो, कस कर ग- कर ग एकदा बाळा.
मूड नाही.
हम्म, हम्म.
दीदी, आंघोळ केलीस का नाही?
केली की.
पारुशी आंघोळ केली का?
निघाला चालून तुझ्या कपाळात काल लावलेलं पिवळं बी निघलं नाही.
तो ती गॅदरिंग मधलं तुझं डोक्यात तसंच आहे.
नाही
अरे हाईट नुसार उभा केलं नव्हतं काय?
<clears throat> हे आपलं लोकेशन डेली बघता व्हिडिओ शूट करताय. आतमध्ये बसलाय मामा परीचा. काय करताय मामा?
शिगडी पुसते.
शिगडी पुसत्या. पाणी आलं काय?
आमची साडी सगळी वही साडी.
नळाला पाणी आलं. आता कला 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 कला, चिवड्या भिजला, चिवड्या भिजला, चिवड्याचं पाणी होतं.
मी म्हणजे पाणी कुठला?
सगळी साडी ओली झाली. ती तोंड काय केले? काय ते तोंड कसलं काळं कसं काय झालंय?
पेज पाण्याचं नळ आहे काय?
हा? आज वय
अगं.
साडी वय बरे. काय काय विशेष आहे सांग, साडी का घातली? व्हिडिओ बनवा. अहो रोजच साडी काय म्हणतात त्याला, आज जरा लुक बदलला. आज व्हिडिओ बनवण्यासाठी साडी स्पेशल. तुम्ही काय करत होता?
जरा थोडस किरकोळ.
होय. ए, चिवड्या उहू. लाग बाय, भिजलं ते अंगावर पाणी उडलंय, पुसलं ते डोक्यावर. तर मित्रांनो, लोकेशनला पोचलो. इथं एक मामा भाच्याची कॉमेडी आहे. काय मामाच्या गावाला? तर मामा भाच्याची कॉमेडी आहे, वरती स्लॅपवर घेणार आहे. प्रगती गवऱ्या यूट्यूब चॅनलला पडल. तर मी जे बोललो चॅलेंज, ते चॅलेंज तुम्हाला दाखवतोय. परी चॅलेंज देणार आहे. परी इकडे आता थांबा, मी बॅक कॅमेरानं धावतो. पिन करते. आता इथं मामा बी बसलाय. मामाला जमतंय का बघू परीसारखं, सायलीला जमतंय का बघू, आजीला जमतंय का बघू. एक चॅलेंज आहे, बघू तुम्हाला जमतंय का. परी करणार आहे. परीला आणि परीच्या आईला जमतंय, मला बी नाही जमत. बघूया.
तुमच्यापेक्षा ते दोघी हुशार आहेत.
हुशार नाही त्या, टॅलेंट आहे त्यांचा. ती ती मी लय प्रयत्न केला, मला काय जमना. थांबा. मित्रांनो, चॅलेंज असं आहे की तर भवई उडवायची, भवई. परी भवई उडून दाखव.
करे.
थांब जरा, थांब थांब थांब.
बघ असं, हं. कसं?
आता परीची मम्मी, परीची मम्मी हिकली उडवती आणि हिकली कोण उडवतय? तू उडव, तू उडव की परी. बघा, तुला येते का? तुला येते का उडवाय? येते का? नाही येत. अरे रे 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 रे, तुम्हाला येते का मावशी भवई उडवायची एक? अहो दोन नाही उडवायचे, एकच उडवायचे. नाही का येत तुम्हाला? कुठे गेलं? कुठे गेले? कुठे गेलं मामा?
मामा गेला आतमध्ये.
भुवई उडवा येत नाही काय मामाला? तर कुणालाच भुवई उडवा येत नाही, तर सगळे हारले.
ए,
एक चॅलेंज आहे, परीनं केलं, तुम्ही बाहेर गेला, भोवई ओढून दावायची एक.
मी परीचा मागचा व्हिडिओ बघून बी प्रयत्न केला पण नाही जमलं.
एकदा ट्राय करून दाखवा की. हा. परे जागे शेजारी.
नाही जमत.
परे जागे शेजारी मामाच्या.
करून जाऊ.
मामाच्या शेजारी जाऊन करून दाव. जा मग. हा.
हा कर.
हा, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ आणि एकदा करून दाव मामाला.
परी टॅलेंटेडच आहे तशी.
तुम्हाला नाही का येत मग?
नाही की होत.
नाही.
दोन्ही पण होते ते.
कसं कसं?
नाही का होत?
मावशीला येत, मावशी बी दोन्ही भाऊ आहे उडवतात. काय एवढीच लिकरू करतय राव, तुम्हाला यायला.
मामापेक्षा भाच्या जरा टॅलेंटेड आहे तो.
हा, काय सांगायचंय. चिवड्याकडे बी एक टॅलेंट आहे. मूड मध्ये आल्यावर लय भारी करतय. अयो, रडलो रडलो रडलो. घ्या त्याला घ्या आणि जावा मम्मीकडं. ती काय करतो परे. आणि चला आता व्हिडिओ किती ना? I I I I, video किती?
हा, घ्यायचं.
अजून एकदा उडून दाखव.
बाबा सोबत 1
2 3 स्टार्ट. <laughs> तर मी तर एवढा प्रयत्न करतोय पण मला काय जमत नाही, इथं बी कुणाला जमलं नाही. तर ऑल the best, तुमचा टॅलेंट तुमच्या जवळ ठेवा. मला येईना झालं, मी किती वेळेस तर ट्राय केला असेल. तुझं काय चाललंय बाळा? चो ए चिवड्या, काय चाललंय तुझं? तोंडात घातलं गे बायला. चिवड्याचा बी एक टॅलेंट आहे मित्रांनो, लवकरच तुम्हाला दावतो. ती मूड मध्ये असल्यावर करत. कसं करत परिनं करून दाखवला, असं करत चिवड्या. तर बाय बोल मला शिव परे, बाय बोल, बाय बोलायचे बाय. माझा कॉमेडी व्हिडिओ येतोय म्हणावा.
माझा कॉमेडी व्हिडिओ येत आहे.
कोणत्या चॅनलवर? प्रगती.
गवारे.
<laughs> प्रगती गवारे. तर कॉमेडी व्हिडिओ बनवण्यासाठी आलेलो आहे प्रगती गवारे यूट्यूब चॅनलवर, हिच्या हिच्या अकाउंटवर. तुला वाटत असन की परी तुझ्या अकाउंटवर आहे म्हणून तुझा आयडी लय पळतोय. शिव माझ्या आयडीवर बघ कशी ट्रेन करतो चिवड्या. आता मम्मीचं झाल्या 2,66,000. आपण तिला ओव्हरटॅक करून जायचं हा.
होय, स्वप्न बघा.
चिवड्या, आपण ह्यांना ओव्हरटॅक करून जायचं दोघांनी. चल बाय बोल.
बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जर कुणाला ज्वेलरी किंवा साड्या पाहिजे असतील तर इंस्टाग्रामला H2 jewellers and collection ID आहे, त्याला जाऊन फॉलो करा आणि नवनवीन संक्रांतीसाठी स्पेशल मागवा गळ्यातले साडी.
परी काय करते बाळा?
मोबाईलचा कवर का टाकला काढला?
तर मित्रांनो, हे आपलं डेलीचं लोकेशन, म्हणजे लय दिवसानंतर हा व्हिडिओ इथं टाकायलो इथं. तर पहिला व्हिडिओ बनवला होता आपण इथं, जवळपास 4.5 लाख व्ह्यूज आले ह्या व्हिडिओला. तर ह्याच लोकेशनला बनवला होता का इथं बसून. <laughs> खूप पळाला होता, खूप छान रिस्पॉन्स दिला होता. तर हे वरचं लोकेशन आहे. आता आता पण वरी चालू आहे. बघू आता ह्या व्हिडिओला किती रिस्पॉन्स येतोय. आणि काय झालंय, डायलॉग जरा मोठे आहेत, त्याच्यामुळे दिदीला सायलीला वही आणायला लावली. आता ही लिहायचं आहे आणि स्क्रिप्ट लिहितो थोडीशी.